आपण सध्या आहोत पुणे नगर रोडच्या आदर्श ऑटोमोबाईल या पेट्रोल पंपावर आणि इथं एक अनुचित असा प्रकार घडलेला आहे इथं जे सामान्य नागरिक जे पा, पा, पेट्रोल भरायला येत भर आहे त्यांची अशी तक्रार आहे की पेट्रोल आम्ही भरल्यानंतर त्यात पाणी निघत आहे पाणी पाणीचं तुम्ही एक एक्झाम्पल बघू शकता ह्या बाटलीमध्ये अर्धा पेट्रोल अर्धा पाणी हे पाणी आहे आपल्याबरोबर सामान्य जे नागरिक आहे दुचाकी स्वर ज्यांनी एक पेट्रोल भैया ले ले, क्या हुआ था कितने का पेट्रोल भरा था आ, हजार रुपए का मैंने पेट्रोल डाला और इसमें पानी ही निकलते ही चला रहा है गाड़ी चल नहीं रही यहाँ पे गया रास्ते में तो भूर घुराने लगी मुझे लगा लग रहा है कि पेट्रोल नहीं डाला क्या इसमें तो मैंने पाइप निकाल के देखा तो इसमें से पानी निकल रहा था तो मैं रिटर्न आया इसके पास से और बाजू से पाइप लेके मैं बोला निकाल के उसको सामने दिखाऊंगा फिर अभी आपने उनको बताया तो उन्होंने क्या कहा दिखाया तो पूरा बोल रहा है कि मैं पेट्रोल, के आपको पेट्रोल, दूसरा पेट्रोल दे रहा हूँ पेट्रोल, पेट्रोल में नुकसान हो, तो तो हो रहा है ना हम पानी का थोड़ी पैसा दे रहे हैं हम तो पेट्रोल का पैसा दे रहे हैं हमारे साथ क्यों हुआ ऐसा आदर्श ऑटोमोबाइल ऐसी मैनेजर आपके बरबर है तैंकड़ा जाऊ का कारण जैसे मुक्या मध्य पेट्रोल भरने पानी होते दादा पेट्रोल भरले त्यांनी नि, आणि तिथं पाणी निघतंय अर्ध तुमच्या तर गाडीच्या टाकीमध्ये एखादा पाण्याचा थेंब असल समजा तुम्ही त्यात पेट्रोल तर टाकलं इथे आणि पेट्रोल पे अलग अलग होत अच्छा म्हणजे आता जे पेट्रोल मध्ये जे मिक्स होते म्हणजे जे इथे केमिकल मिक्स होते टाकीमध्ये पूर्वीपासून थोडंसं सुद्धा पाणी असलं तर त्या मुळे ते संपूर्ण पाणी बदल होत पाणी होत सगळं पाणी होत पेट्रोल एका साईडला जातं पाण्या एका साइड लागत इथून आले तुम्हाला जे पाण्यासारखं कलर वाटत ना तर इथून आले पण त्यांचे नागरिकांची अशी तक्रारी आहेत की गाडी भुरभूर होती गाडी बंद होती चालला त्रास होतो आजपर्यंत नाही आले कोणाच्या तक्रारी पाणी खाली राहतं आणि पेट्रोलवरती राहतं आता तुमच्या गाडीचं सक्षम जर राहिलं तर पेट्रोल आधी खाली नाही इथोनॉल ओढून घेणार आणि नंतर पेट्रोल येणार आता आधी आधी जर तुमचं जर इथोनॉल ओढून घेतलं तर गाडी तुमची चालणारच नाही शंभर टक्के नाही चालणार त्याच्यामुळे ते, ते गाड्या बंद पडतात तर नक्कीच आदर्श ऑटोमोबाईलचे जे मालक आहे किंवा जे मॅनेजर आहे त्यांचं असं म्हणणं आहे की पूर्वीपासनं कधी टाकीत थोडं सुद्धा पाणी असेल तर इथोनॉल त्याला मिक्स होऊन इथोनॉल त्याला मिक्स होऊन ते संपूर्ण पाण्यात त्याचं ते बदलीकरण होत आहे तरी आता जे सामान्य नागरिक आहेत त्यांची अशी तक्रार आहे की गाडी चालायला भुरभूर होतीये बंद पडते याच्यावर नक्की आ, काय उपाययोजना काढता येईल ते बघायचं राहणार आहे न्यूज डॉट साठी मीज वेब शेख पुढे